अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तर तीन ऑक्टोबर पासून आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमी पर्यंत आपली ही नवरात्र सुरू असणार आहे. आणि नवरात्रीमध्ये आपल्या दुर्गा देवीच्या नऊ रूपांची आपल्याला नऊ दिवस पूजा अर्चा करायची असते, विविध प्रकारचे नैवेद्य दाखवायचे असतात. घटस्थापना तीन तारखेला करायची असते आणि घट बसवल्यानंतर आपल्याला नऊ दिवस मनोभावे श्रद्धेने त्या घटाची पूजा अर्चा करायची असते. नऊ दिवस नऊ माळा अर्पण करायच्या असतात. त्याचबरोबर आपल्याला एवढंच करायचं नाही आहे, म्हणजे उपवास वगैरे सगळ्या गोष्टी तर करायच्या आहेत. काही काही जण तर नऊ दिवस काही काही गोष्टींचा त्याग पण करतात किंवा जी काही आवडीची गोष्ट आहे किंवा जी कोणी सुखसुविधेची गोष्ट आहे त्याचा त्याग करतात. म्हणजे चप्पल कोणी घालत नाही नऊ दिवस, कोणी गादीवर बसत नाही, कोणी गादीवर झोपत नाही, कोणी काय काय अजून गोष्टी करतात की जेणेकरून नऊ दिवस त्यांची कुठल्या ना कुठल्या पद्धतीने देवींच्या बद्दल जी काही भक्ती आहे, श्रद्धा आहे ती त्यांच्या तिच्यापर्यंत पोहोचेल. अशा प्रमाणे खूप जण काही ना काहीतरी गोष्टी त्याग करत असतात या नऊ दिवसामध्ये. पण आपणास माहितीये का की या नऊ दिवसामध्ये जी काही नवरात्र असते त्या नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूप जी असतात ती जागृत होत असतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिचं वास्तव्य आहे किंवा तिचं जे अस्तित्व आहे त्या पृथ्वीतलावर जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे आपण नऊ दिवसामध्ये मनोभावे श्रद्धेने अतिशय जास्तीत जास्त प्रमाणात देवीचे पाठ करणे, मंत्र स्तोत्र जाप करणे या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. नाहीतर फक्त नऊ दिवस पहिल्या दिवशी घट बसवला, नऊ दिवस कडकडीत उपवास केला आणि फक्त फराळाचं खाल्लं नऊ दिवस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की नऊ दिवस विविध प्रकारचे नऊ प्रकारचे नऊ साड्या रंगाचे साड्या घातल्या, कपडे घातले, एवढंच करणं म्हणजे नवरात्र नाही. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला आपली जी कोणती कुलदेवता आहे साडेतीन शक्तिपीठांपैकी माहूरची, वणीची किंवा सप्तश म्हणजे वणीची, माहूरची, तुळजापूरची असेल, कोल्हापूरची असेल, यापैकी कुठली तुमची जी कोणती साडेतीन शक्तिपीठांपैकी कुलदेवता आहे तिची जास्तीत जास्त प्रमाणात आराधना करणे, तिची सेवा करणे, पूजा अर्चा करणे, पाठ करणे, मनोभावे श्रद्धेने संकल्पयुक्त करणे याला जास्त महत्व द्यायचं आहे. कारण की प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते. कारण की कुठलीही देवता तुमच्या उपवासाने किंवा तुमच्या कुठल्या गोष्टीत म्हणजे एखाद्या गोष्ट त्यागाने ती प्रसन्न होत नाही. तर जेवढी जास्तीत जास्त तुम्ही तिची मनोभावे श्रद्धेने मंत्र स्वतःचं पठण करताल, जप करताल, पाठ वाचाल, पोथी वाचताल, ना जास्तीत जास्त नामस्मरण करताल, ते तिला जास्त प्रिय आहे. तेव्हाच ती देवता प्रिय म्हणजे प्रसन्न होते आपल्यावरती आणि आपल्याला भरभरून तिचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून सांगेल की इतर कुठल्याही गोष्टी जास्त महत्व देण्यापेक्षा त्या पण गोष्टी करा. तुम्हाला आवड असेल तर त्या गोष्टी नवरात्रीमध्ये नऊ दिवस करा, पण त्याचबरोबर जी देवता मंत्राधीन आहे तिला मंत्र स्तोत्रानेच प्रसन्न करायचं असतं. म्हणून सांगते की जास्तीत जास्त प्रमाणात सेवेला जास्त महत्व द्या. आता आपणास माहितीये की ज्यावेळेस आपण प्रत्येक सणवार असेल किंवा प्रत्येक देवतेचे ज्यावेळेस आपण एखादा पाठ वाचतो, पोथी वाचतो किंवा सेवा करतो किंवा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण आपल्या स्वामींना रोज दोन टाइम नैवेद्य दाखवतो किंवा तीन टाइम नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण असं नैवेद्य दाखवतो, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं कुठेतरी की आपली सेवा संपन्न झाली किंवा कुठलीही पूजा अर्चा आपण मांडली, कुठलीही आपण संकल्पयुक्त एखादी पूजा अर्चा सुरू केली, त्यावेळेस त्या पूजेमध्ये जोपर्यंत आपण नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत ती सेवा किंवा ती पूजा संपन्न पूर्णपणे होत नाही असं आपण गृहीत धरत असतो. पण त्या म्हणूनच सांगेल की या नवरात्रीमध्ये तुम्हाला मागचा व्हिडिओ कळाला असेल, पहिला व्हिडिओ आला होता की नवरात्रीचे नऊ रंग कोणते आहेत, त्यानंतर माझा दुसरा व्हिडिओ आला होता नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती या पोथीचं पारायण कसं करायचं आहे, त्यावरती व्हिडिओ चॅनलवरती आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजेच काय की नवरात्रीचे नऊ दिवसांमध्ये आपल्याला पहिल्या दिवशी आपण घटस्थापना केली प्रतिपदेला तीन तारखेला, की त्या दिवसापासून आपल्याला नऊ दिवस देवीला कोणकोणते नैवेद्य दाखवायचे आहेत. एवढंच नाही, नैवेद्य पण सांगणार आहे, त्याचबरोबर त्याचं महत्व काय आहे आणि त्या दिवशी देवीच्या म्हणजे नऊ दिवसात नऊ देवीच्या नऊ कोणत्या रूपांची पूजा अर्चा केली जाते आणि तिची त्या दिवशी पूजा अर्चा केल्याने आपल्याला काय फळप्राप्ती होते त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि नऊ दिवस आपल्याला देवीला कोणते नऊ नैवेद्य दाखवायचे आहेत, त्याची फलप्राप्ती काय आहे, महत्व काय आहे ते पण तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला दिवस म्हणजे तीन ऑक्टोबरला गुरुवार आहे आणि त्या दिवशी प्रतिपदा तिथी असणार आहे देवीची, घटाची. त्या दिवशी घटस्थापना पण असणार आहे आणि त्या दिवशी आपल्याला घट बसवून देवीला नैवेद्य पण दाखवायचा आहे. तर प्रतिपदेला म्हणजेच पहिल्या दिवशी तीन ऑक्टोबरला गुरुवारी आपल्याला शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो ते जर तुम्हाला दान करता आलं तर अतिशय उत्तम. तर यामुळे काय होईल, तर यामुळे चांगला आरोग्याचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं, घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य उत्तम राहतं. आणि या दिवशी दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाची पूजा केली जाते आणि ते पहिलं रूप म्हणजे शैलपुत्रीय रूप, त्या देवीचं रूप आहे, त्याचं ह्या दिवशी पूजन केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे पहिल्या प्रतिपदेच्या दिवशी आपण देवीच्या शैलपुत्रीचं पूजा अर्चा करून पूजन केल्याने किंवा तिला शुद्ध तुपाचा नैवेद्य दाखवल्याने किंवा दान केल्याने आपल्याला धनधान्याची आपल्या घरामध्ये भरभराट होते, सुख समृद्धी नांदते, अशा प्रकारे त्याचं महत्व आहे. दुसरा दिवस आहे म्हणजे द्वितीया तिथी, ती आहे चार ऑक्टोबरला शुक्रवारी. या दिवशी द्वितीया तिथी आलेली आहे, म्हणजेच घटाच्या घटस्थापनेचा दुसरा दिवस, दुसरी माळ असणार आहे. तर या द्वितीया तिथीला आपल्याला साखरेचा नैवेद्य त्या देवीला दाखवायचा आहे द्वितीया तिथीला दुसऱ्या दिवशी, आणि प्रसाद म्हणून आपल्याला तो वाटायचा सुद्धा आहे साखर हा नैवेद्य. यामुळे काय होईल, तर यामुळे आपलं आयुष्य वाढतं, घरातल्या व्यक्तींचं आयुष्य वाढतं. या दिवशी दुर्गा देवीचे दुसरे रूप म्हणजेच ब्रह्मचारिणीचे पूजन केले जातं. या दिवसा रूपाचं म्हणजेच ब्रह्मचारिणी रूप याचं पूजन केलं जातं. या दिवशी जर आपण तिची मनोभावे म्हणजेच ब्रह्मचरणी या दुसऱ्या रूपाचं जर मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा केली, साखरेचा नैवेद्य दाखवला, साखर वाटप केली, दान दिली तर नक्कीच आपल्यास काय होईल, याचं फळप्राप्ती काय होईल तर तप, त्याग, वैराग्य, सदाचार आणि संयमाची भावना आपल्यामध्ये जागृत होते, आपल्या कुटुंबातील व्यक्तींमध्ये जागृत होत असते. तर असं त्याचं महत्व आहे. आता आपला नवरात्रीमधला तिसरा दिवस आहे तो म्हणजे तृतीया तिथी, ती येते पाच तारखेला शनिवारी, म्हणजे पाच ऑक्टोबरला शनिवारी तृतीया तिथी आलेली आहे. तिसरा दिवस माळेचा आपला घटस्थापनेचा तिसरा दिवस. या दिवशी आपल्याला देवीला देवीच्या तिसऱ्या रूपाला म्हणजे देवीचं तिसरं रूप या दिवशी जे आहे ते म्हणजेच कोणतं, तर चंद्रघंटा. चंद्रघंटा हे तिसरं रूप या दिवशी असणार आहे देवीचं. आणि या दिवशी आपल्याला देवीला दुधाचा किंवा दुधापासून जे काही खीर असेल किंवा दुधापासून जे काही पदार्थ असतात त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. आता हा नैवेद्य दाखवल्याने सर्व प्रकारच्या दुःखातून आपल्याला मुक्ती मिळते, आपल्या आयुष्यामध्ये आनंदाची प्राप्ती आपल्याला होत असते. तर अशा प्रकारे या दिवशी जर मनोभावे श्रद्धेने आपण देवीच्या तिसऱ्या रूपाची म्हणजेच चंद्रघंटाची मनोभावे पूजा अर्चा जर केली तर आपल्याला म्हणजेच सर्व पापातून मुक्ती मिळते आणि आपल्या जे काही आपले विविध प्रकारचे जे गुण आहेत ते आपल्या वृद्धी होते, गुणांची आपल्यामध्ये जे काही सुप्त गुण आहेत त्यांची वृद्धी व्हायला सुरुवात होऊन जाते. त्यानंतर चौथा दिवस आहे म्हणजे चतुर्थी, देवीच्या घटाच्या माळेची चतुर्थी म्हणजे चौथा दिवस जो आहे तो येणार आहे सहा ऑक्टोबरला. सहा ऑक्टोबरला रविवारी चतुर्थी तिथी म्हणजेच देवीच्या घटस्थापना चौथा दिवस. तर या दिवशी आपल्याला देवीच्या कुष्मांडा म्हणजे चौथं जे रूप आहे देवीचं कुष्मांडा देवीच्या रूपाचे पूजन करायचं आहे आणि या दिवशी आपल्याला देवीला मालपुवाचा नैवेद्य दाखवायचा आहे. मालपुवा तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही युट्यूबला सर्च करू शकता मालपुवा कसा बनवतात, त्याचा नैवेद्य तुम्हाला त्या दिवशी दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य दाखवल्याने किंवा देवीच्या या दिवशी चौथ्या रूपाचं कुष्मांडा देवीचं पूजन केल्याने आपली वृद्धी, आपली जी काही बुद्धी आहे, बुद्धी असेल, कौशल्य असेल ते विकसित होऊन निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये वाढीस लागत असते. आणि या दिवशी मनोभावे जर आपण या देवीची पूजा अर्चा केली देवीच्या कुष्मांडा रूपाची तर नक्कीच आपली जी आपल्यामध्ये जी काही सिद्धी रिद्धी आहे ती आपली म्हणजे सगळ्या प्राप्त होतात. जे जे सुप्त गुण आहेत किंवा कला गुण आहेत ते आपल्याला प्राप्त होण्यास मदत होत असते. त्यानंतर नवरात्रीमधला पाचवा दिवस म्हणजेच पंचमी तिथी, या दिवशी देवी आईला केळाचा नैवेद्य दाखवला जातो आणि या दिवशी देवीच्या पाचवं जे रूप आहे स्कंद माता रूप या देवीचं पूजन केलं जातं. आता या दिवशी म्हणजे पाचव्या दिवशी पाचव्या माळेला देवीच्या स्कंद माता रूपाचं जर आपण पूजन केलं आणि त्या दिवशी देवीला केळा केळाचा नैवेद्य जर दाखवला तर यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती नांदते. आणि त्याचबरोबर या दिवशी मनोभावे पूजा जर केली तर देवी आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. आपल्या जे काही इच्छा असतील, ज्या काही आपल्या म्हणजे असं वाटतं की आपल्या आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये या गोष्टी व्हाव्या, आपल्या कोणत्या इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्या, तर त्या पूर्ण होण्यास मदत होत असते. तर त्याच नंतर आहे सहावा दिवस म्हणजे षष्ठी, घटस्थापनेची सहावी माळ षष्ठी तिथी. या दिवशी देवीच्या आपल्याला कात्यायनी रूपाची सहाव्या दिवशी देवीचं कात्यायनी हे रूप असतं आणि याचं पूजन करायचं असतं आणि या दिवशी देवीला आपल्याला मधाचा नैवेद्य दाखवायचा असतो, ज्यामुळे आपल्याला आपल्यामध्ये आकर्षण एक प्रकारे वाढीस लागतं, आकर्षणाची जी काही शक्ती असते ती वाढीस लागते आपल्यामधली. त्याचबरोबर या दिवशी मनोभावे जर आपण कात्यायनी रूपाचं जर पूजन केलं तर नक्कीच आपल्यामधल्या जे काही अद्भुत शक्ती आहे त्यांचा आपल्यामध्ये संचार होतो आणि देवी आपल्या साधकाला दुश्मनांचा संहार करण्यास सक्षम म्हणजे सक्षम बनवत असते, सक्षम करते. अशा प्रकारे शक्ती ती आपल्यामध्ये सुप्त जी शक्ती आहे, अद्भुत शक्ती, त्याचा संचार आपल्यामध्ये ती वाढवते. जर आपण देवीच्या षष्ठी तिथीला सहाव्या माळेला कात्यायनी रूपाचं पूजन करून तिला मधाचा नैवेद्य दाखवला तर तर अशा प्रकारे षष्ठी तिथी तुम्हाला कळाली असेल. त्यानंतर ते दिवस सातवा म्हणजे सप्तमी तिथी, सातव्या दिवशी आपल्या देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा दाखवायचा असतो आणि या दिवशी सातव्या दिवशी देवीच्या कोणत्या रूपाची पूजा करायची असते तर कालरात्री देवीची, म्हणजे सातव्या दिवशी सप्तमी तिथीला देवीचं कात्यायनी हे देवीचं रूप त्या दिवशी असतं आणि या दिवशी आपल्या देवीला नैवेद्य म्हणून गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि ते गुळ दान सुद्धा करायचं असतं. कारण की असं केल्याने आपल्या आयुष्यात जी काही गरिबी आहे, आर्थिक समस्या आहे ती अचानकपणे आपल्याला म्हणजे दूर होते आणि काहीतरी आपल्याला मार्ग सापडतात, आर्थिक प्रगतीचे, भरभराटीचे आपल्याला मार्ग सापडतात. त्याचबरोबर या दिवशी आपण कात्यायनी कालरात्री देवीची सप्तमी तिथीला मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा केली, गुळाचा नैवेद्य दाखवला तर नक्कीच सर्व पापापासून मुक्ती मिळते आपल्याला व सर्व पापांचा आपल्या नाश होतो. कारण की कळत नकळतपणे आपल्या हातून काही ना काहीतरी चुका घडत असतात, पाप होत असतात, त्यातून आपल्याला मुक्ती मिळते. त्यानंतर दिवस आठवा म्हणजे देवीच्या घटस्थापनेची अष्टमी तिथी. या अष्टमी तिथीला आपल्याला देवीचे आठवं जे रूप आहे महागौरीचं रूप असतं या दिवशी देवीचं आणि या गौ महागौरीच्या रूपाचं आपल्याला पूजन करायचं असतं अष्टमी तिथीला आणि या दिवशी देवीला आपल्याला नारळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. तुम्ही नारळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा नारळापासून जे काही पदार्थ बनवू शकतात ते पण नैवेद्य दाखवू शकतात. पण या दिवशी तुम्हाला नारळाचा नैवेद्य, नारळ हा नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि तो दान देखील करायचा आहे. हे दान केल्याने किंवा आठव्या दिवशी देवीच्या आठव्या रूपाचं महागौरीचं जर पूजन केलं, नारळाचं नैवेद्य दाखवला तर आपले जे काही मुलं बाळ आहेत त्यांच्या संबंधित ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील ते नक्कीच आपले मार्गी लागतात आणि त्या समस्यांमधून म्हणजे समस्या दूर होतात. मुलांशी निगडीत ज्या काही समस्या असतील ते दूर होतात व त्यांना उत्तम आरोग्य मिळण्यास हे म्हणजे पूजन आपल्याला देवीचं जे दुर्गा देवीचं महा महागौरीचं जे पूजन आहे ते फळास प्राप्त होत असतं. आणि या दिवशी म्हणजेच दुर्गा देवीची मनोभावे पूजा जर केली अष्टमी तिथीला तर सर्व पापांचा क्षय होऊन चेहऱ्यावर कांती वाढते आपल्या आणि त्याचबरोबर आपल्या सुखामध्ये वाढ होत असते. तर अशा प्रकारे त्यानंतर येतो आपल्या नवरात्रीमधला नववा दिवस म्हणजेच नवमी तिथी. तर या नवमी तिथीला आपल्याला देवीच्या सिद्धदात्री रूपाची पूजा अर्चा करायची असते आणि या दिवशी देवीला आपल्याला तिळाचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि ते तीळ दान करायची असतात. यामुळे काय होईल तर यामुळे जीवनात सर्व सुख, आपल्या जीवनामध्ये सर्व सुख समृद्धी प्राप्त होते आपल्याला. आणि या दिवशी देवीच्या सिद्धिदात्री रूपाची जर मनोभावे पूजा केली तर नक्कीच मृत्यूच्या भीतीपासून आराम मिळतो, अमरतत्व प्राप्त होतं, भावना सिद्धी आपली लयाला येते आणि त्याचबरोबर अघटित घटनांपासून आपलं संरक्षण होतं. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये म्हणजे पहिल्या प्रतिपदेपासून तीन तारखेपासून आपल्याला घटस्थापना केल्यापासून आपल्याला रोज कोणता नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवीच्या कोणत्या रूपाची नऊ दिवसामध्ये नऊ रूपांची पूजा अर्चा करायची आहे. त्याचबरोबर म्हणजे त्या दिवशी त्या माळेला त्या देवीच्या रूपाची पूजा केल्याने किंवा तो नैवेद्य जो सांगितलाय तो नैवेद्य दाखवल्याने आपल्याला काय फळप्राप्ती मिळू शकते हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.